Hello to all friends, कसे आहात सगळे? रेडिओ M P S C Guru ऐकताय ना? Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मित्रांनो, रोज एक सकारात्मक विचार ऐकून आपण दिवसाची सुरुवात करत असतो. यामागचं कारण इतकंच, त्या सकारात्मक विचाराने आपल्याला एक चांगली प्रेरणा मिळावी, ऊर्जा मिळावी म्हणून. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. दुसऱ्याला सावली देण्यासाठी झाडाला स्वतः उन्हात उभं राहावं लागतं. मित्रांनो, या सुंदर विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. dinvishesh या सत्रांतर्गत आपण जन्म, मृत्यू, काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना आणि काही व्यक्तींचे शोधकार्य यांच्या नोंदींविषयीची माहिती घेत असतो. ही माहिती आपण सालाप्रमाणे घेत असतो. एकूणच काय तर आत्ताचा क्षण हा पुढच्या सेकंदाला इतिहास होत असतो. त्यातले काहीच क्षण जगाला विशेष म्हणून अजरामर होता. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट आजच्या आठ जूनच्या dinvishesh या सत्रात. मित्रांनो, आठ जून हा दिवस जागतिक महासागर दिन म्हणजेच वर्ल्ड ओशन डे म्हणून साजरा केला जातो. दिवसेंदिवस समुद्र दूषित होण्याचं प्रमाण वाढतच आहे. त्यासंबंधी जनजागृती करणं आवश्यक बनलं आहे. या संदर्भातील प्रस्ताव सन एकोणीसशे ब्याण्णव साली कॅनडाने ब्राझीलमध्ये झालेल्या वसुंधरा शिखर परिषदेत मांडला होता. त्या प्रस्तावाला संयुक्त राष्ट्रसंघाने सन दोन हजार आठ साली मान्यता दिली. तेव्हापासून दरवर्षी the ocean project या अमेरिकन संस्थेच्या सहकार्याने हा दिवस साजरा केला जाऊ लागला. चला तर मग या महत्त्वाच्या घटनेनंतर ऐकूया आणखी काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे पंचावन्न साली विश्वव्यापी वेबचे आविष्कारक तसंच विश्वव्यापी वेब संघाचे विद्यमान निर्देशक व शोधकर्ता, इंग्लिश अभियंता व संगणक संशोधक टिम बर्नर्स ली यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे सत्तावन्न साली प्रसिद्ध हिंदी चित्रपट अभिनेत्री डिम्पल कपाडिया यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सोळाशे अठ्ठावन्न साली मुघल शासक औरंगजेब यांनी आग्र्याचा किल्ला काबीज केला होता. आजच्याच दिवशी सोळाशे सत्तर साली पुरंदरच्या तहात गमाविलेला रोहिडा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा मिळवला. सतराशे सात साली मुघल शासक औरंगजेब यांच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र मुअज्जम यांनी आझमशहा यांच्यात दिल्लीच्या तख्तासाठी आपापसात युद्ध झाले. या युद्धात मुअज्जम यांनी आझमशाह यांना ठार करून दिल्लीची गादी बळकावली.
आजच्याच दिवशी एकोणीसशे पंधरा साली लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची मंडालेच्या तुरुंगातून सुटका झाली. एकोणीसशे पंधरा साली टिळकांनी मंडाले या तुरुंगात काळ्या पाण्याची शिक्षा भोगत असताना गीता रहस्य हा ग्रंथ लिहून पूर्ण केला. बाळ गंगाधर टिळक हे भारतीय स्वातंत्र्य सेनानी, राजकारणी, संपादक आणि लेखक होते. त्यांना लोकमान्य ही उपाधी देण्यात आली होती. त्यांनी केसरी व मराठा ही वृत्तपत्र लिहिली. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटना. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे छत्तीस साली भारत सरकारच्या रेडिओ नेटवर्कचं नाव बदलून ऑल इंडिया रेडिओ असं ठेवण्यात आलं. ऑल इंडिया रेडिओ म्हणजेच आकाशवाणी हे मनोरंजनाचे व माहितीसाठीचे श्राव्य माध्यम आहे. हे ग्रामीण लोकांचे आवडते माध्यम आहे. याचं मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. ऑल इंडिया रेडिओ अथवा आकाशवाणी ही भारताची अधिकृत रेडिओ प्रसारण संस्था आहे. आकाशवाणी ही जगातील सर्वात मोठ्या रेडिओ प्रसारण संस्थांपैकी एक आहे. भारतात रेडिओ प्रसारणासंबंधीचे प्रयोग एकोणीसशे पंधरा साली सुरू झाले होते. ऑल इंडिया रेडिओचे अधिकृतरित्या आकाशवाणी हे नाव एकोणीसशे सत्तावन्न साली ठरवण्यात आले. हे नाव प्रसिद्ध हिंदी कवी पंडित नरेंद्र शर्मा यांनी सुचवले होते. आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली भारत व इंग्लंड या दोन देशांदरम्यान एअर इंडियाची हवाई सेवा सुरू करण्यात आली. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे अडुसष्ट साली बर्मुडा या देशाने संविधान अंगीकारले. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटना. सन एकोणीसशे एकोणसत्तर साली भारतीय लष्कर प्रमुखपदी सॅम मानेकशॉ यांची नियुक्ती करण्यात आली. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे दहा साली महाराष्ट्रीयन मराठी समीक्षक, लेखक, विचारवंत व साहित्यिक दिनकर केशव बेडेकर यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे एकवीस साली इंडोनेशिया देशाचे दुसरे राष्ट्राध्यक्ष सुहार्तो यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे सतरा साली प्रसिद्ध महाराष्ट्रीयन मराठी गायक, संगीतकार गजानन वाटवे यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी एकोणीसशे पंचवीस साली अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष जॉर्ज एच डब्ल्यू बुश यांच्या पत्नी व बार्बरा बुश फाउंडेशनच्या संस्थापिका बार्बरा बुश यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे बत्तीस साली माजी भारतीय क्रिकेटपटू सय्यद नझीर अली यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे छत्तीस साली नोबेल पारितोषिक सन्मानित अमेरिकन भौतिकशास्त्रज्ञ केनेथ जी विल्सन यांचा जन्म झाला.
इसवी सन पूर्व सहाशे बत्तीस साली प्रख्यात अरब धार्मिक, सामाजिक आणि राजकीय नेते आणि इस्लाम धर्माचे संस्थापक मुहम्मद पैगंबर यांचं निधन झालं. एकोणीसशे पंच्याहत्तर साली सुप्रसिद्ध भारतीय हिंदी चित्रपट अभिनेत्री व दूरदर्शन कलाकार शिल्पा शेट्टी यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी अमेरिकेचे माजी सैनिक व राजकारणी तसंच अमेरिकेचे माजी सातवे राष्ट्राध्यक्ष अँड्र्यू जॅक्सन यांचं निधन झालं. सन एकोणीसशे अडुसष्ट साली कर्नाटकी संगीत क्षेत्रातील संगीत नाटक अकादमी पुरस्कार विजेते कर्नाटक संगीत गायक मदुराई मणी अय्यर यांचं निधन झालं. सन दोन हजार नऊ साली लोकप्रिय भारतीय उर्दू हिंदी नाटककार, चित्रपट दिग्दर्शक, कवी आणि अभिनेता हबीब तन्वीर यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी इसवी सन अठराशे नऊ साली प्रसिद्ध इंग्रजवंशीय अमेरिकन राजकीय कार्यकर्ते, तत्वज्ञ, राजकीय सिद्धांतकार आणि क्रांतिकारक थॉमस पेन यांचं निधन झालं. तर मित्रांनो, ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला ऑडिओ स्वरूपात देखील पाठवू शकता. तो ऑडिओ आम्ही आमच्या रेडिओ M P S C Guru या चॅनलला ब्रॉडकास्ट करू शकतो. तेव्हा तुमच्या प्रतिक्रिया पाठवायला विसरू नका. त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. याचबरोबर तुम्ही आमचं dinvishesh हे सत्र आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर देखील पाहू शकता. याचबरोबर तुम्ही स्पॉटीफाय म्युझिक ॲपवर radio M P S C Guru podcast देखील ऐकू शकता. चला तर मग मित्रांनो, मी प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. तोपर्यंत ऐकायला विसरू नका radio M P S C Guru powered by Spectrum Academy.